सर्वप्रथम सर्व इथं उपस्थित असलेले आमचे ज्या लाडक्या बहिणी आहेत, खरोखर दहा दिवस त्यांनी माझ्या मागं एक ढाल म्हणून उभं राहिले आणि दहा दिवस चारही उमेदवारांचा प्रचार चांगल्या पद्धतीने केला, त्याच्याबद्दल खरोखर त्यांचे आभार. त्याच्यानंतर आमचे सगळे लाडके भाऊसुद्धा आहेत, मित्रसुद्धा आहेत, सगळे माझे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, भाजपचे पदाधिकारी आहेत, काही घटक पक्षांचे पदाधिकारी आहेत. आता सर्वांची मी नाव घेत नाही कारण वेळ भरपूर झालेला आहे आणि सगळ्यांना कंटाळासुद्धा आलेला आहे, समजून घेतो. तर इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि सन्माननीय जे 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 पदाधिकारी आहेत, खरोखर त्यांचे शतशत आभार, कारण चारही उमेदवारांना बळ देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. हे जर बळ दिलं नसतं तर आज खरोखर आम्ही या दहा दिवसात, दहा बारा दिवसात जे आम्हाला मिळालेलं आहे, कारण Mahayuti नं स्वतः तीस तारखेला आम्हाला तिकीट जाहीर केलं, कारण उमेदवारी एवढी कठोर होती की कुणाला मिळणार कुणाला नाही ही जी कायम रस्सीखेच चालू होती. सर्व गोष्टीतनं मी इथं कसा आलो, काय आलो हे सगळ्यांना खुलासा माहितीच आहे. अठरामधून अकरामध्ये आलो, तीस तारीखला जाहीर झालं, त्याच्यानंतर एक तारखेपासून प्रचार चालू झाला. या सर्व गोष्टी घडवीत असतात. घडता करता करणारा तो वरचा माणूस असतो, आपण फक्त निमित्त असतो. या निमित्तानं या सर्व लाडक्या बहिणी खरोखर माझ्या पाठीशी राहिल्या. पुन्हा एकदा त्यांचे शतशत आभार. आणि रांगणेकर ताईंनी यात सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा घेतला आहे, कारण आज तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य म्हणजे रांगणेकर ताईंना जवळजवळ तिकीट हे निश्चित फायनल झाले होतं हे सांगायला मला काही वाटणार नाही, कारण त्या खरोखर पक्षाशी एकनिष्ठ त्यांनी काम केलेलं आहे आणि आतापर्यंत भरपूर महिलांना त्यांनी योजनायुक्त बांधून घेतलेलं आहे स्वतःशी, आणि त्याचं बळ जे मला मिळालेलं आहे तर ते खरोखर मोठं आहे. आणि खरोखर हा तुमचा भाऊ तुमच्या कायम बरोबर राहील रांगणेकर वहिनी, त्यामुळं तुम्ही कोणतीही काळजी करू नका. भलेही उद्या रिझल्ट आपला Mahayuti चाच असणार आहे, पण तुम्हाला माझ्या बरोबरीनं काम करायचं आहे आणि तुम्हीच नगरसेवक आहे हे तुम्ही समजा आणि या पद्धतीने काम करा. आज वंचित आघाडीचे सागर कोरडे असतील तर त्यांनीही एका शब्दावर न विलंब करता एका शब्दावर माझ्या त्यांनी मान्यता दिली आणि त्यांच्या पत्नींना जाहीर पाठिंबा द्यायला त्यांनी मागं पुढे बघितलं नाही. खरोखर पुन्हा एकदा त्यांचेही शतशत आभार. आम्ही चारही उमेदवार कुठं पोचलो असीन, कुणाच्या घरी गेलो नसीन किंवा काही झालं असेल, कारण वेळ कमी होता, तर चारही उमेदवारांकडून दिलगिरी सुद्धा मी व्यक्त करतो. तर शंभर टक्के पाच वर्षात मात्र आम्ही चोवीस तास तुमच्यासाठी कायम सदैव असीन ह्याचीही गवाही देतो. आणि या महारॅलीला सर्व बहुसंख्येने तुम्ही आला, तुम्ही आमच्या बरोबर राहिला, शेवटच्या क्षणापर्यंत राहिला आणि आता इथून पुढं पंधरा जानेवारी साडेसहा वाजेपर्यंत तुम्हाला खिंड लढायची आहे.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. Aari work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बत्तीस पंधरा पंधरा.